आज दुपारी मी काहीतरी वेगळं बनवते आपल्या आश्रमामध्ये. तर भाजीवाल्या दादांनी दोन भोपळे दिले होते, तर त्याच्यातला एक भोपळा मी चिरलेला आहे इथं आणि त्याची साल काढताना मी नाही दाखवू शकले, कारण मगाशीच मी साल काढून ठेवलेले आहे, काही कामानिमित्तानं बाहेर गेले. तर आत्ता कुकरला मी दूध हे भोपळा लावते, काशी भोपळा, सॉरी दुधी भोपळा झालं, काशी भोपळा लावते. स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला ह्याला चांगलं उकडून घ्यायचंय. कोणी कोणी गुळात डायरेक्ट उकडतं ह्याला, पण मी तसं नाही करणार आहे. मी ह्याला उकडून घेणार आहे. छान किती लाल पाणी निघाले, धुवून घेतले. थोडंसंच पाणी टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, जास्त पाणी नाही घालायचं. आणि ह्याचं मी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. हे घेतलेलं आहे मी गूळ, इकडं आहे गव्हाचं पीठ. आता बऱ्याचशा लोकांना लगेच कळलं असेल की ताई काहीतरी बनवत आहे. तर दुपारचा टाइम आहे, म्हटलं काहीतरी छानपैकी बनवावं. तर आता लावते कुकर, कारण सकाळी आहे ना, सकाळी कामं खूप असतात. मग हे असं काही करून खायला घालायचं म्हटलं ना तर सकाळच्या कामामध्ये होत नाही. एकतर फोन चालू असतो, सगळी कामं चालू असतात, मग असं दुपारी वेळ असतो. आता सगळे आजी लोक वरती झोपलेत, म्हटलं आपण काहीतरी करावं, तर म्हणून मग हे काम करते. बाहेर पण जाऊन आले मी. भोपळा आपला होईपर्यंत गुळाला आपण खिसून घेऊया. खूप छान आहे गुळ, एक किलोचा ढेप आहे हा. गव्हाचं पीठ एवढं घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाला आपण बाजूला ठेवूया. आता आपण गूळ थोडासा खिसून घेऊया. आपलं हे होईपर्यंत गूळ खिसला पाहिजे आपण. तर बारीक उंडा झाला की फोडून घेऊया, पण थोडासा खिसून घेऊया, असा पडायला पाहिजे. खूप चांगला गुळ आहे खरं तर, ताजा गुळ आहे. तर आता झालेले आहेत दोन शिट्ट्या ह्याच्या, अजून एक शिट्टी होऊ देणार आहे. गूळ मी खिसून याच्यात थोडंसं पाणी टाकून छानपैकी मिश्रण एक करून घेतलेलं आहे. थोडासा गूळ मी काढून इकडे ठेवलाय. गव्हाचं पीठ घेतले. आता कुकरला एक शिट्टी होऊ देणार आहे मी, आणि त्याच्यानंतर आपण कसं काय करणार आहे हे मी वरचीवर तुम्हाला दाखवत राहणार आहे की मी काय बनवणार आहे नक्की आज. छान आपलं भोपळा एकदम मस्त उकडलेला आहे, छान उकडला असा. आपण सगळं असं व्यवस्थित काढून घेऊया. ह्याच्यातला गार होऊ देऊया चांगलं ह्याला व्यवस्थित. बाकीची तयारी आपण करून ठेवलेली आहे. खरंच खूप मस्त लागतात, तुम्ही एकदा करून खाऊन बघा घरी तुमच्या.
पूर्ण उकडलेला आहे भोपळा, काहीच राहिलेलं नाहीये. मी हाताने जरी असं नुसतं असं जरी केलं ना तरी मऊ होणार आहे. आणि मला करायचे ना मऊच करायचे म्हणून मी करते लगेच. आपल्या इथे नवरात्रीमध्ये हा काशी भोपळा खाल्ला जातो उपवासाला, कारण दूध आणि ह्याची खीर करून खातो कोणी, तिखट भाजी पण भरपूर लोक खातात करून. तिखट भाजी पण खूप छान होती, गुळचीट होती याची भाजी, पण बरेचसे लोक ह्याची खीर करून खातात आणि उपवासाला खातातच. आमच्या गावाला तर लक्ष्मीच्या म्हणजे गौरायाच्या पुढे ठेवतात हा भोपळा, आणि तो भोपळा पार असं दसऱ्यापर्यंत ठेवतात आणि तसाच राहतो तो, किती पण दिवस हा भोपळा राहतो आपल्या घरामध्ये, तर ठेवतात आणि मग दसऱ्याला खातात ते, त्याचं ते नऊ दिवसाचे उपवास असल्यावर. आणि हे बघा कसलं मस्त झालंय सगळं, एक जीव झाले पूर्ण, असं अजिबात असं राहिलाच नाहीये, पुरणासारखं झालंय. हे आपल्याला असं पुरणासारखं करायचंय सगळं. हे झालंय आपलं गार आणि हे गव्हाचं पीठ, गुळाचं पाणी आहे. आता आपण घेऊया मळून. तर मी टाकणार आहे गव्हाच्या पिठामध्ये हे पूर्ण असं मऊ झाल्या, अजिबात त्याच्या ह्याच्यामध्ये काहीच नाही राहिलेलं, कारण आपलं काही गुटुळ्या पण राहणार नाही, काहीच नाही. तर हे टाकूया आपण. ते गुळाचं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे, जेवढं आपण लागते तसं तसं टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे आपला हा भोपळा, कारण मी जास्त पीठ घेतले, भोपळ्याबरोबरच पीठ पण आहे माझं, असं काही नाही की मी जास्त पीठ घेतले, जेवढं माझ्या भोपळ्यामध्ये बसल असंच पीठ आहे. कारण आपल्या वृद्धाश्रमामध्ये जास्त लोक आहेत ना आपल्या, आपल्याला काही एक दोन माणसाचं नाही बनवायचं, आपल्याला जास्त माणसांचं बनवायचं बनवायचे. ह्याच्यात विलायची पण टाकू शकता तुम्ही, पण आता माझ्याकडे विलायची नाहीये म्हणून मी विलायची नाही टाकते. तर ह्याला म्हणतात घारे भोपळ्याचे, काशी भोपळ्याचे घारे. लोक म्हणजे यात्रेला वगैरे कुठं चाललं, धपाटी नाही का, घारे असं काही भाकरी श ह्याच्या पातळ किंवा शेंगदाण्याच्या पोळ्या असं घेऊन जातात लोक. तर हे असं पीठ, आता थोडं तेल टाकायचं ह्याच्यामध्ये मला.
आणि हे पीठ आहे ना असं घट्ट नाही होत. आपल्या गव्हाचं कसं पीठ घट्ट होतं तसं घट्ट नाही होत. हे पीठ असं थोडं पातळ होतं, कारण हे हे असल्यामुळं मधी भोपळ्याचं मिश्रण थोडं पीठ पातळ होतं. गुळाचा पाक माझा थोडासा जास्त झालेला आहे, पण हरकत नाही, कारण मी काहीतरी गोड बनवताना त्याच्यात टाकून देईल, मी ठेवून देईन फ्रीजमध्ये. हाताला अजिबात चिटकत नाहीये आणि चिटकणार पण नाहीये. आपल्या चपात्यांसारखं पीठ पोळ्यांसारखं होत नाहीये. ही पीठ इतकं लुसलुसीत पातळ होतं आणि तुमच्या हाताला अजिबात चिटकणार नाहीये. एकदम असं मऊ पीठ राहणार. जरा पिठाला वेगळा कलर येतो ते भोपळा असल्यामुळं. मी थोडंसं तेल टाकते वरती, जास्त तेल नाही टाकणार मी. छान असं जरा हे लावून ठेवते, तेल लावून. आणि एक पाच दहा मिनिटांनी मी मस्तपैकी त्याच्यामध्ये पिवळे पिवळे ते जे भोपळ्याचं असते ना ते सगळं दिसते ह्याच्यामध्ये पिवळं पिवळं. तर आपण ठेवूया ह्याला जरा तेल लावून झाकून, मग नंतर करूया थोड्या वेळाने. तर आता पीठ आपलं चांगलं भिजले आणि आपण आहे ना पोलपाटावर न लाटता आपण हातावर करतोय, कारण हातावर केलेलेच घारे खरंच खूप छान लागतात. असं तुम्ही हातावर थापू शकता ह्याला. तुम्हाला पातळ जाड, आणि तुम्हाला तेल पण लावायची गरज नाही हाताला. जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण अजिबात हाताला चिटकणार नाही तुमच्या. तुम्हाला जाड पातळ मनगटावर सगळं कळणार. तर मी अशी थापून करते. माझ्या रोहनला पण आवडतात खरं तर, त्याला गोड खूप आवडतं, पण त्यांनी आता जरा गोड कमी केले खायचं. पण त्याला पुरणाची पोळी हे असलं, मी लहानपणी तर त्यांच्या डब्याला साखरेच्या पोळ्या करून द्यायचे. त्यांना साखरेची पोळी म्हणजे फेमस होती त्यांची. त्याच्यावर तूप घालायचं आणि साखरेची पोळी करून द्यायचं. तर तेल आपलं खूप छान तापले. मी ताटात टाकले. ताटाला वाटेल तुम्हाला की ताई ताटात टाकल्यामुळे चिटकेल का? अजिबात नाही, चिटकणारच नाही, तुमचं पीठच चिटकणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चपातीसारखं पण करून खाऊ शकतो, असं काही नाही. ज्याला कोणाला तळल्याला बाबा नाही खायचे तर ते चपातीसारखं खाऊ शकतात.
पहिलं होत्या बघा दसम्या, लोक असं दसम्या करून न्यायचे. मी खाल्ल्यात दसम्या, एक एक अशी जाड दसमी असते, त्याच्यामध्ये सगळं आपलं जे आहे काजू बदाम पुन्हा खसखस. आता मी खूप दिवस झालं ते दसम्या कधी कोणी केलेलं बघायलाच नाही, कारण ती दसम्या आहे ना खूप दिवस राहायच्या, छोट्या छोट्या हातावरती करायच्या आणि ते खूप जाड अशा असतात नाही का, त्याला असं खूप वेगळ्या पद्धतीने बनवतात, त्याची मला काही माहिती नाही एवढी, पण मी खाल्ल्यात माझ्या लहानपणी. लोक पंढरपूरला वगैरे चालले, कुठल्या यात्रेला चालले की ते घेऊन जायचे. मस्त असा वास येतो, येतोय ना वैशू?
हो. छान कलर पण छान आला, कलर पण छान आला, मस्त कलर आला.
हा, तर खूप मस्त असे होत आहेत आपले घारे. आणि आपण पहिलं स्वामींना हे ताट आणलेलं आहे आम्हाला ताईंनी, रेणुका ताईंनी, आणि तांब्या. तर आम्ही ह्याच्यामध्ये स्वामींना जेवण देतो नेहमी. स्वामींना ठेवून लगेच आपले आजी लोक बसलेले त्यांना देणार आहे. तर चला स्वामींना ठेवू. हे ताट थोडंसं मोठं होतंय इथं, तर सगळ्यांनाच देवाला हे करते कृष्णार्पण कृष्णार्पण. आणि इथं मथुरेहून आणलेली कृष्णाची मूर्ती पण आहे आणि स्वामींची पण मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. कसं झालेत माझे घारे नक्की सांगा स्वामी कृष्ण आणि पांडुरंगा. देवाला नैवेद्य दाखवून मग पुन्हा आपण आपल्या आजी लोकांना देऊया. देवाला भाव पाहिजे, देव भोळ्या भक्ताचा भुकेला असतो आणि माझी भोळी भक्ती आहे देवाला की असं खूप सारा साज शिंगार जेवणाचं तसं काही नसतं, जे आहे ते देवाच्या पुढे ठेवा. आणि देव खरं तर त्याचाच भुकेला आहे. तर देवाला काय आता एवढं मी सगळं वरण भात हे ते नाही, पण आम्ही थोडं पण काय पण करू, आम्ही ठेवून देतो स्वामींना किंवा श्रीकृष्णाची मूर्ती आहे तिकडून मथुरेहून आलेली, सगळ्याच देवांना होतं ते, आपण एकाच देवाला असं म्हणून नाही, पण सगळ्यांना देवाला नैवेद्य. आणि मग आपले सगळे आजी लोक वगैरे घारे बनवून झालेले आहेत सगळे व्यवस्थित. आता हा शेवटचा आहे. खरं तर हे असे बोट दुखायला लागले तर असं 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 केले तर वाकडे तिकडे झालेत, पण असं मऊ झालेत, एकदम मऊ असे झालेत. त्या हातावर जसं थापायला जमेल तसं थापले मी, येईल तसं. जाड थोडेसे मऊ झालेत आणि एकदम मस्त असे झालेत.
तर मी असे बनवलेले आहेत घारे. तुम्ही कसे बनवता नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर हे आहेत काशी भोपळ्याचे घारे गूळ वगैरे टाकून. तर चला आता आपल्या आजी लोकांना देऊया. काय चाललंय? काय आणलंय मी खायला? काय आणलंय मी खायला?
Special special Special
special. थांबा थांबा. घारे खाल्लेत का तुम्ही कधी? हा, रताळ्याचे नाही, हे भोपळ्याचे खाल्लेत का तुम्ही?
खाल्ले आता रताळे खाल्ले.
नाही नाही नाही.
कोण कोण खाल्ले?
नाही नाही, कोण नाही. आम्ही नाही खाल्ले.
खाल्लेत?
आम्ही खाल्ले, आमची आई.
तर आता मोनाजी खाऊन मला सांगायचे कसे झाले ते. तर सुशील मावशी, हे मऊ आहे, तुला चावल.
तुम्ही खा बाबा.
खाऊन सांगा मला कसे झाले.
वाव, मस्त. छान झाले.
छान गोड झालेत का?
मस्त.
मस्त गोड
हा,
गोड चांगला झाला.
झाले गोड.
छान झालेत.
छान झाले छान.
मस्त आहे, गरम गरम.
गरम आहे तर आकाला आवडले म्हणतात.
गरम आहे. करतात आमची.
कलावती आजी मऊ आहेत का?
आमच्या आई कामाला जायचं ना, आमच्या पोपळा आणायचं.
कामाला जाऊन आई भोपळा आणायची त्याचं हा
काम द्यायचे ना कामवाले, मग आम्ही करायचं.
ह्याच्यात पिठात मळून. तर खूप छान असे आम्ही घारे केलेले आहेत आणि माझ्या सगळ्या आजी लोकांना आवडलेले आहेत. तुम्हाला कसं वाटलं की आम्ही ही घारे बनवलेली आमची रेसिपी, ती नक्की मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर कसे झाले?
छान.
छान.